जय शिवराय भावांनो, आत्ताच अ, मुंबईच्या एका बांधवाचा हा व्हिडिओ आपण बघू शकतोय. आमचे गाव खेड्यातून आलेले मराठे, सहा कोटी मराठे आमचे या ठिकाणी आलेले. आणि तुम्ही जर बघितला हा व्हिडिओ तर साहेब अक्षरशः पाझर फुटला हो. सरकार किती अंत पाहणार आहे आमचा. अरे हा व्हिडिओ पहा, हा इथला मुंबईचा एक कामगार आहे, त्याची जात आम्हाला माहीत नाही. आमचे भाऊ हे रस्त्यावर बसून खातेत. त्या बिचाऱ्यानं जो मुंबईचा बांधव आहे त्या बिचाऱ्यानं जो डबा घेऊन चालला होता त्याचा डबा अक्षरशः अक्षरशः आमच्या बांधवाला दिला आणि म्हणलं तुम्ही खा, मी उपाशी राहिलो तर चालेल. अरे ही दानत लागते, यासाठीच आम्ही लढतोय झडतोय. मनोज जरांगे पाटील हा व्यक्ती स्वतःच्या शरीराची चाळणी केली हो त्या माणसाने. त्याच्याच त्या त्या माणसाला कृपया त्रास होऊ देऊ नका. आमचा आलेला गाव खेड्यातून आलेला शेतकरी कष्टकरी बिचारा जो आलेला आहे आरक्षणासाठी, साहेब तुम्ही हॉटेल बंद करू नका, तुम्ही पाण्याची गैरसोय करू नका, चहा पाण्याची करू नका साहेब. आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करतो हो साहेब, आम्ही कुणाचं काय मारलं नाही. आमचे आमच्या गाव खेड्यातून ट्रकाच्या ट्रका भरून गाड्या निघालेल्या आहे. दाना पाणी कुठल्याच पद्धतीने कमी पडणार नाही. पण अक्षरशः मला साहेब भावनिक झालो मी, मला तो व्हिडिओ बघून अशी दानत लागते. मुंबईकर मराठ्यांनी आणि अठरा पगड जातीच्या बांधवांनी कृपया आमच्या पाठीशी उभं राहा. मी प्र महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक बांधवाला सांगतो, जे तुमच्या भरोश्यावर हे मराठी या ठिकाणी आलेले भावांनो, कु- कसल्याही पद्धतीत कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. मनोज दादा सतरा दिवस काढू शकते, आपणही सतरा दिवस उपाशी राहिलो तरी हटायचा नाही, आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडायची नाही. धन्यवाद.